महाराष्ट्राच्या राजकारणात खरं हे क- केव्हाच व्हायला हवं होतं. हे आत्ताचे सगळ्यांचे इन्कम मी सगळ्यांचे काढलेत. एकनाथ शिंदेंपासनं देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनेत्रा पवार, सुनील राऊत, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, सगळ्या सगळ्यांचे पैसे काढलेत. आता त्याच्यापैकी काही गमतीशीर मी तुम्हाला वाचून दाखवते. एकनाथ शिंदे दोन हजार, आता मी हे सगळं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरनं बांध काढून डाउनलोड करून त्याचा चार्ट बनवला आहे. एकनाथ शिंदे दोन हजार अठरापर्यंत वार्षिक उत्पन्न एकसष्ट लाख होतं. पटेल तुम्हाला? देवेंद्र फडणवीस वार्षिक उत्पन्न पंचवीस लाख रुपये. अजित पवार त्यांनी दोन हजार बावीस पर्यंत ऐंशी लाख रुपये वार्षिक उत्पन्न सांगितलंय. सुनेत्रा पवार चार कोटी बावीस लाख, म्हणजे अजित पवारांच्या पाचपट सुनेत्रा पवार कमवतात. असो. सुनील तटकरे अठ्ठावीस लाख, म्हणजे महिन्याला अडीच लाख कमवतात सुनील तटकरे, सव्वा दोन लाख. सुप्रिया सुळे एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख. उद्धव ठाकरे त्यांनी तर कमालच केली, त्यांनी आता अडतीस लाख त्यांचा दोन हजार अठराचे दाखवत आहेत, पण दोन हजार सतरामध्ये वार्षिक उत्पन्न त्यांनी चार लाख छत्तीस हजार दाखवले वार्षिक उत्पन्न. नंतर सुनील राऊत सत्तावीस लाख, पृथ्वीराज चव्हाण चौतीस लाख, नाना पटोले पाच लाख सदतीस हजार. हे कोणाला पटेल? नाना पटोलेंच्या मला वाटतं त्यांच्या लॉन्ड्रीचा बिल सुद्धा पाच लाखाच्या वर असेल, कारण असे जे पांढरे कपडे घालून जे फिरतात ते हे प्रश्न कोण विचारणार? मी नाही विचारणार तर आणि कोण विचारणार? माझ्यासारखे यांच्यासारखे मतदार नाही विचारणार तर कोण विचारणार? तर तुमच्याकडे येणारा पैसा येतो कुठून? तुमच्याकडे येणारा पांढरा पैसा जो आहे ना तो हा आहे, आणि त्याच्यावर जो सगळा पैसा आहे तुमच्याकडे तो सगळा काळा पैसा आहे. आणि ह्याच्यावर आम्ही मरेपर्यंत प्रश्न विचारणार. तुमचे दहा काय शंभर सूरज चव्हाण तुम्ही सोडलेत ना तरी आम्हाला काही फरक पडत नाही. आता ते सूरज चव्हाणांनी मध्ये काय म्हणाले, माझ्या त्यांच्या काही अनेक काळे कारनामे आहेत आमच्याकडे आणि त्यांचे अनेक काळे कारनामे आम्ही बाहेर काढू. त्यांनी मध्ये एक ट्विट देखील केलं. नितीन चव्हाण नावाच्या एका माणसाने माझ्या विरुद्ध ईडीमध्ये आणि सी बी आयमध्ये कंप्लेंट केली की माझा जो इन्कम स्रोत आहे तो काय आहे, त्याच्यावर पैसे कुठून आले. त्याच्यात त्यांनी माझ्या मुलांची, नवऱ्याची, सगळ्यांची नावं घेतली. संबंध काय त्यांचा? काय संबंध आहे? अजित पवारांच्या पोरांबद्दल आम्ही बोलतो कधी? आणि का बोलावं? राजकारणात आहेत ते, त्यांच्या ज्यांच्या विरुद्ध आहे ना त्यांच्या विरुद्ध बोला. मुलांना आणि नवऱ्याला मध्ये घेतलात ना तर साफ सोडणार नाही तुम्हाला. आता हे तुम्ही जे नितीन चव्हाण ज्याचं तुम्ही त्या दिवशी ट्विट केलं आणि ज्याच्याबद्दल मी देखील तुम्हाला म्हटलं की ही जर तुमची अक्कल असेल तर दया येते मला त्याची.
हे नितीन चव्हाण कोण आहेत? दोन हजार अकरापासनं आम आदमी, त्याआधी इंडिया अगेन्स्ट करप्शनमध्ये तो व्यक्ती यायचा. त्यांनी एक लेटर देऊन बिल्डरकडनं I A सीचं करप्शनचं, इंडिया अगेन्स्ट करप्शनचं लेटर हेड वापरून तो त्यांच्याकडनं खंडणी वसूल करायचा, म्हणून त्यांच्यावर गुन्हे झाले. गुन्हे झाले तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं. मी आणि ही रोशनी आम्ही कोर्टात त्यांना सोडवायला गेलेलो आणि तेव्हा आम्हाला कळलं की हा माणूस नुसत्या आर टी आय टाकून पैसे वसूल करतो त्याच्या. आणि तेही मी पुढे काहीच केलं नाही, मी फक्त माझं स्वतःला डिस्टन्स केलं. हा माणूस जे जेव्हा ते बिल्डर इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या ऑफिसमध्ये आले तेव्हा प्रीती शर्मा मेनननी एक लेटर इश्यू केलं होतं की आम्ही असे बिल्डर बिल्डर विरुद्ध लढत नाही, आमचा लढा आहे तो सरकार विरुद्ध आहे आणि तो लोकपाल बिलसाठी आहे, त्यामुळे असे इश्यू केलेली जी लेटर्स आहेत ती आम्ही केलेली नाहीत. हे केल्यापासनं माझ्या विरुद्ध आणि प्रीती विरुद्ध वाटेल ते तो माणूस बोलायला लागला, वाटेल ते करायला लागला. <clears throat> त्याला जो गोंधळ घालायचा तो घालू दे, पण तो कोण माणूस आहे हे आज लोकांपुढे मुद्दा मांडायचा आहे. नितीन बजरंग चव्हाण, राहणार कुठे? पाच बाय एकोणपन्नास, Jain estate, village road, Bhandup. त्याच्यावर दखलपात्र गुन्हे किती आहेत? दोन गुन्हे आहेत दखलपात्र भांडूप पोलीस स्टेशनमध्ये, एक दहिसर पोलीस स्टेशनमध्ये. अदखलपात्र गुन्हे किती आहेत? पाच. त्याच्यावर चॅप्टर केस झाली. आणि कसले आहेत हे गुन्हे? म्हणजे under section three eighty four, three twenty five, five nought six, five nought four, twenty two, हे सगळे गुन्हे काय आहेत? तर extortion, three eighty four is extortion, नंतर आहे criminal intimidation, breach of peace. हे सगळ्याचे मी प्रिंटआउट काढून ठेवलेत, त्यांच्या सगळ्या डिटेल, सगळी कुंडली काढली. असा माणूस माझ्या विरुद्ध ईडी आणि सीबीआयला माझ्या पैशाची चौकशी व्हावी म्हणून लिहितो. इतका हा हरिश्चंद्रचा अवतार, आणि ज्याच्यावर चॅप्टर केस होते अशा माणसाकडनं माहिती घेऊन सूरज चव्हाण ट्विट करतात आणि ती ट्विट माध्यमं चालवतात. आणि मला म्हणून मी ठरवलेलं की आता ह्याच्या विरुद्ध मी इतकं लढेन की एक चकार शब्द आपण एखाद्या महिलेबद्दल बोलत असताना आत्ताच्या राजकारणात तुमची जी गटारगंगा आहे ती तुमच्यापर्यंत सीमित ठेवा. माझ्या विरुद्ध चकार शब्द जर तुम्ही अनादर करून बोललात तर मी बिलकुल सोडणार नाहीये, बिलकुल सोडणार नाहीये. कायद्याच्या चकाट याच्यात राहून मी तुमच्या विरुद्ध कशी लढते हे सूरज चव्हाण तुम्ही स्वतः बघाल. आणि तुमचे मालक आहेत ना अजित पवारांना माझा निरोप द्या की माझ्या इन्कमचा सगळा स्रोत मी दिलाय, माझे पासपोर्ट दाखवले आहेत, पासष्ट देशांमध्ये मी जाऊन आलेत. माझा नवरा कमीत कमी दीडशे ते दोनशे देशात गेला असेल आणि प्रत्येक दीडशे वेळा तो बाहेर गेला असेल. नॉर्थ कोरियासारख्या ठिकाणी पण, साऊथ कोरियासारख्या ठिकाणी पण जाऊन आला, चायनामध्ये जाऊन आला, सगळी north pole to south pole आम्ही सगळीकडे जाऊन आलो. खंत हीच वाटते आम्हाला, प्रत्येक वेळेस आलं की या आपल्या महाराष्ट्रात जे चाललंय ते बघवत नाही. आणि आम्ही लढायला तेच सुरू केलं होतं की हे राजकारण कुठेतरी बदललं पाहिजे. पण हे बदलणार तेव्हा जेव्हा लोकांमध्ये ते एक अवेअरनेस येईल. आत्ताच्या घटकेला लोकांना ठीक वाटतं, खड्ड्यांमध्ये त्यांच्या गाड्या जातात, खड्ड्यांमध्ये त्यांच्या बाईक्स जातात, पण डिस्कस काय करतात आपापसात? गावागावात मी बघितले सगळ्या त्या टो टोळ्या ब बसतात आणि डिस्कस काय करतात, उद्धव ठाकरे बरोबर होते का देवेंद्र फडणवीस बरोबर होते का ताई बरोबर आहे का दादा बरोबर आहेत. हे कोणी कोणाचे ताई दादा नाही आहेत, कोणी कोणाचं काही घेणं देणं नाही आहेत. हे सगळे तिथे पैसे बनवायला आलेत, राजकारण करायला आलेत आणि सगळ्यांना लुटायला आलेले आहेत. तर आता लोकांना जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत आपल्या देशाची अशीच विल्हेवाट लागणार, याचं दुःख होतं मला, म्हणून मी लढते.
जे जी तुम्ही अजित पवारांना खुलं आव्हान देता की ज्या पद्धतीने तुमची बँक स्टेटमेंट्स दाखवली, ज्या पद्धतीने सगळे डिटेल्स दाखवले आर्थिक, अजित पवारांनी सुद्धा खुलेआम असे डिटेल्स दाखवावे त्याचं तुम्ही आव्हान कर देताय का अजित पवारांना?
माझं प्रत्येकालाच आव्हान आहे, अजित पवारांनाच असं नाही, एकनाथ शिंदेनी. मी तर वाट बघतेय दोन हजार एकोणीसच्या ह्याच्यातनं मी आत्तापर्यंत एकोणीस पर्यंतचे काढलेत, दोन हजार चोवीसची त्यांना फाईल करू दे, या सगळ्यांवर मी केसेस टाकणार आहे, पी I एलच टाकणार आहे की या सगळ्यांच्या जेवढे जेवढे ॲसेट्स आहेत सगळ्यांची चौकशी लावावी हायकोर्टाने, अगदी कमिटी लावून कोणाकोणाचे किती आहेत, एकनाथ शिंदेचे किती आहेत, देवेंद्र फडणवीसांचे किती आहेत, सुप्रिया सुळेचे किती आहेत, अजित पवारांचे किती आहेत, जेवढे जेवढे राजकारणी आहेत ज्या ज्या पक्षाचे आहेत त्या सगळ्यांचे झाले पाहिजे, सगळ्यांचे. नाना पटोलेसारखा माणूस पाच लाख रुपये दाखवतो, कुठून येतात ते पा पाच लाख रुपये, एवढाच आहे त्यांचा इन्कम. उद्धव ठाकरे मातोश्री वन काय, मातोश्री टू काय, आणि त्यांचा अडतीस लाख रुपये, कोणाला पटेल तरी का की हा यांचं महिन्याचं उत्पन्न तीन लाख रुपये, म्हणजे माझं यांच्यापेक्षा पाचपट, म्हणजे सुनेत्रा पवारांपेक्षा आणि हिच्या सुप्रिया सुळेपेक्षा माझं पाचपट आहे. आणि यांचं बघायला गेले तर I don't know दहा पट आहे. एकनाथ शिंदेपेक्षा माझं जास्त इन्कम आहे, दहा पट, शक्य तरी आहे का? म्हणजे हे काय चाललंय हे कुठेतरी सगळं बंद झालं पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध मी लढणार म्हणजे लढणार. आम्ही एक ऑर्गनायझेशन पण काढली होती, व्हॉइस ऑफ इंडियन टॅक्सपेयर. कशासाठी काढली होती की आपण जो कर भरतो तो कशासाठी भरतो, देश मोठा व्हावा, इन्फ्रास्ट्रक्चर व्हावं, आपली जी गरीब गरीब जनता आहे त्यांच्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी तयार व्हावी, त्यांच्यासाठी इंडस्ट्रीज तयार व्हाव्या, म्हणून आपण तो पैसा कर म्हणून देतो. तुम्ही जे सगळे बसलात, प्रत्येक जणाच्या खिशातनं तीस टक्के तुमचा पगार जातो आणि तो कुठे जातो?
विकास निधीमध्ये कधी कोणाचा विकास, आधी काँग्रेसच्या काळात आपण बघितलं रोटी कपडा आणि मकान असायचं आणि ते रोटी कपडा मकान आता जाऊन त्या ठिकाणी आम्ही हे करतो, या ठिकाणी आम्ही विकास करतो, हेच डायलॉग्स आपण ऐकतो आणि ते ऐकून डोक्यात तिडीक जाते, म्हणून आमच्यासारखी लोकं लढतात.
मुख्यमंत्री एकीकडे म्हणतात की राज्यात भरपूर विकास प्रकल्प चालू आहेत, त्याबद्दल कुणीच बोलत नाही आणि या संदर्भातच अनेक जण.
या सगळ्या विकास प्रकल्पांपैकी किती टक्के कोणाकडे जातात आणि किती त्यांचा विकास होतोय याची चौकशी कोण करणार? कोण करणार? विकास होतोय म्हणजे विकास विकास हे ऐकून मला वाटतं आपण सगळेजण आपले कान किटलेत आता. तेच ते खड्डे रस्त्यात दरवर्षी बघून, तेच ते सगळ्यांची पूर परिस्थिती बघून घरं त्यांची डिस्ट्रॉय होतात, लोकांना देत सांगता येत नाही, वॉर्निंग्स देता येत नाही, सगळीकडे आपण तेच तेच दरवर्षी होताना बघतोय. पण काय करायचं तर गप्पा कसल्या मारायच्या, तर दादा बरोबर आहे का ताई बरोबर आहे, कुठेतरी हे सगळं खरंच आता बास झालं, आता इनफ झालंय.